Hemant wooden temple हाऊसमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आम्ही आपल्यासाठी पूर्ण सागवानचे देवघर घेऊन आलेलो आहोत, ज्याला खाली स्टोरेजसाठी एक कपाट दिलेला आहे आणि खाली बसून अथवा स्टूलवरती बसून पूजा करता येईल त्या हाईटसाठी बनवलेला आहे. बघा, याला फुल साईजचे ट्रे दिलेलं आहे, ज्याच्यावरती सगळं पूजेचे साहित्य मांडता येईल. त्याच्यानंतर खाली सामान ठेवण्यासाठी ड्रॉवर फुल साईज दिलेला आहे आणि अजून सामान ठेवायचे असेल तर खाली कपाट दिलेलं आहे. यामध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या तीन साईजेसमध्ये अवेलेबल आहे, ज्याची विड्थ अठरा इंच, एकवीस इंच आणि चोवीस इंच असणार आहे. डेप्थ सगळ्यांची सेम आहे बारा इंच आणि उंची सगळ्यांची सेम आहे बेचाळीस इंच म्हणजे साडेतीन फूट. बघा, यामध्ये सगळ्यांचे वेगवेगळे फोटोज पण दिलेले. हे अठरा इंचाचे आहे, त्याच्यानंतर यामध्ये एकवीस इंची आहे आणि अजून त्याच्यापेक्षा मोठा पाहिजे असेल तर मग चोवीस इंची आहे. यामध्ये दोन स्टेपचे पायऱ्या दिलेले आहेत, खाली ड्रॉवर आणि कपाट दिलेलं आहे आणि आतमध्ये लाईटसुद्धा दिलेली आहे. पूर्ण रेखीव काम आहे, त्याला कोरीव काम आहे, ज्याला वरती ओम आणि मोरची डिझाईन आणि कमानीमध्ये हत्तीची डिझाईन आहे. तर आज स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती.